अरे जयंत पाटला, तूझ्यासारखी भिकारी औलाद गोपीचंद पडळकरची नाही, माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची, तूझ्यासारखी ती औलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली औलाद मला अजिबात वाटत नाही, काहीतरी गडबड असणार आहे. हे वक्तव्य आहे जतचे आमदार गोपीचंद पडळकरांचं. शाखा अभियंत्याचा मृत्यू झाल्यानंतर गोपीचंद पडळकरांवरती आरोप झाले आणि या आरोपांना उत्तर देण्यासाठी पडळकरांनी मोर्चा काढला. या मोर्चात त्यांनी आपल्या शैलीत जयंत पाटलांवरती टीका केली, पण खालच्या शब्दातल्या या टीकेनंतर पडळकरांवरती राज्य पातळीवरून टीका होऊ लागली. राजकारणाचा स्तर घालवल्याची टीका पडळकरांवरती झाली. एक मृत्यू या पडळकर विरुद्ध जयंत पाटील संघर्षासाठी सध्या कारणीभूत ठरला आहे. काही दिवसांपूर्वी मंगळसूत्र चोर म्हणून जयंत पाटलांनी पडळकरांचा उल्लेख केला होता, तर पडळकर सातत्याने जयंत पाटलांना टार्गेट करताना दिसत आहे. मागच्या अधिवेशनामध्ये जयंत पाटलांच्या संस्थेचा ब्रँड असणाऱ्या कृष्णा दुधाच्या भेसळीचा मुद्दा पडळकरांनी विधानभवनात आणला होता. या दोन्ही नेत्यांचे विधानसभा मतदारसंघ एक नाहीत, एकमेकांना लागून देखील मतदारसंघ नाहीत. तरीही या दोन्ही नेत्यांमधला हा संघर्ष तीव्र का झालाय, या संघर्षाचा इतिहास काय आहे, सध्याच्या मुद्द्याला सोडून या संघर्षाची बॅक स्टोरी काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर सध्या काय घडतंय या पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करू. मागच्या शुक्रवारी जत पंचायत समितीचे शाखा अभियंते अवधूत वडार हे गायब झाले. त्यानंतर रविवारी सांगली येथील कृष्णा नदीमध्ये त्यांचा मृतदेह सापडला. यानंतर वडार कुटुंबाने गोपीचंद पडळकर यांचं नाव घेऊन टीका केली. हा मृत्यू आत्महत्या नसून घातपात आहे असं कुटुंबांकडून माध्यमांना सांगण्यात आलं. अवधूत वडार यांची बहीण रवीना वडार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की बिलं काढण्यावरून गोपीचंद पडळकरांचे स्वीय सहाय्यक व वरिष्ठ यांचा अवधूत वडार यांच्यावरती दबाव होता, त्यामुळे तो तणावात होता. शुक्रवारी व्हिडिओ कॉन्फरन्स झाल्यानंतर ही लोकं मला मारून टाकतील असं तो म्हणाला. रवीना वडार यांनी आपल्या भावाचा मृत्यू हा घातपात असल्याचा आरोप करत पडळकरांच्या पीएचं नाव घेतलं. त्याचसोबत additional C E O Manoj Jadhav, C O Vishal Narwade, पडळकरांचे P A Vijay Metkar, माजी जिल्हा परिषद सदस्यांचे पती सुनील पवार, वरिष्ठ कर्मचारी हेमंत गायकवाड आणि लोकरे यांचा दबाव या मृत्यूस कारणीभूत असल्याचं सांगितलं. वडार समाजामार्फत देखील मोर्चा काढणार असल्याचं कुटुंबानं सांगितलं. साहजिक या मृत्यूसाठी गोपीचंद पडळकर कारणीभूत असल्याच्या आरोपांमुळे वातावरण तापलं. आता सांगली जिल्ह्याच्या एका टोकाला जत विधानसभा मतदारसंघ आणि दुसऱ्या टोकाला वाळवा इस्लामपूर मतदारसंघ. शाखा अभियंता जत पंचायत समितीमध्ये कार्यरत या अभियंत्याच्या मृत्यूसाठी पडळकरांचे पीए व पडळकरांचा दबाव कारणीभूत ठरल्याचे आरोप झाले. मग यामध्ये जयंत पाटील कसे आले? तर या शाखा अभियंत्याचं गाव इस्लामपूर, त्यामुळे जयंत पाटलांनी या चौकशीमध्ये हस्तक्षेप केल्याचे आरोप झाले. आता या सगळ्याबाबत पडळकरांनी नेमकं काय व्हर्जन सांगितलं आहे ते पण बघू. तर पडळकरांच्या सांगण्यानुसार शाखा अभियंत्याचा मृत्यू झाला, त्यानंतर मी चौकशी केली, चांगला मुलगा होता अशी माहिती मला मिळाली. पण इथल्या माजी आमदारांनी जयंत पाटलांच्या मुलाला फोन केला, त्या प्रकरणामध्ये गोपीचंद पडळकरांचं नाव घ्या अशा सूचना माजी आमदारांना आली. ते म्हणाले, मी थेट नाव घेऊ शकत नाही. मग जयंत पाटील म्हणाले, मी कुटुंबाला सांगतो. थोडक्यात या प्रकरणात जयंत पाटलांनी आपल्याला गोवलं आहे, आपल्या या प्रकरणामध्ये काडीचा संबंध नाही अशी पडळकरांची भूमिका आहे आणि त्यावरूनच जयंत पाटलांनी आपल्या विरोधामध्ये खोट्या आरोपांचं षडयंत्र रचलंय असं म्हणत पडळकर आक्रमक झाले. आजच नाही तर गणपती उत्सवादरम्यान देखील पडळकरांचे कार्यकर्ते बळजबरीने वर्गणी घेत असतील तर खंडणीचे गुन्हे टाका अशा सूचना जयंत पाटलांनी पोलिसांना केल्या होत्या, असाही आरोप पडळकरांनी केलाय. अर्थात अवधूत वडार या शाखा अभियंत्याचा अकस्मात मृत्यू जयंत पाटील आणि पडळकर यांच्यामध्ये ठिणगी पेटवणारा ठरला. पण हा संघर्ष आजचा आहे का? तर नाही. हा गेल्या काही वर्षामध्ये जयंत पाटील आणि पडळकर हा संघर्ष टोकाला गेल्याचं दिसतोय. आता आपण सुरुवातीला बोललो त्याप्रमाणे या दोन्ही नेत्यांचा मतदारसंघ एक नाही, या दोन्ही नेत्यांचे मतदारसंघ एकमेकांना लागून नाहीत. तरीही इतका टोकाचा संघर्ष या दोन्ही नेत्यांमध्ये का होतोय? तर याचं कारण समजून घेण्यासाठी दोन्ही नेत्यांचा राजकीय इतिहास समजून घ्यावा लागतो. सांगली जिल्ह्याचे तसे दोन उभे भाग पडतात. पश्चिम दिशेचा भाग हा ऊसपट्टा, तर पूर्व भाग हा दुष्काळी. पूर्व भागामध्ये मराठा समाजासोबत धनगर, लिंगायत मतांचं प्राबल्य. विशेषतः जसं जसं पूर्व भागामध्ये जाऊ तसं धनगर समाजाची ताकद वाढताना दिसते. तर पश्चिम भागामध्ये मराठा पाटील हे राजकारणाचं समीकरण. पडळकर हे आटपाडीचे. पडळकर हे प्रस्थापित राजकीय लोकांना विरोध करत मोठे झाले. आता सांगली जिल्ह्यातले प्रस्थापित राजकारणी कोण होते? तर पलूस कडेगावमध्ये पतंगराव कदम, तासगावमध्ये आर आर पाटील, इस्लामपूरमध्ये जयंत पाटील आणि सांगलीत दादा घराणं. या सर्व घराण्यांना पडळकरांचा विरोध राहिलेला आहे. पण यात त्यांच्या टार्गेटवरती होते आर आर पाटील. त्यांच्या संघर्षाची सुरुवात झाली ती आर आर पाटलांना विरोध करत. आर आर पाटील आणि पडळकरांचा मतदारसंघ देखील एक नव्हता, पण आर आर पाटील गृहमंत्री होते, सत्ताधारी होते आणि याच काळात पडळकरांना अटक झाली होती. आपल्या अटकेसाठी आर आर पाटलांनी मदत केली असे आरोप पडळकरांनी केले होते. त्यातूनच हा संघर्ष वाढत गेला. पण गेल्या दहा वर्षात राजकारण बदललं. आर आर पाटील आणि पतंगराव कदम यांचं निधन झालं. दादा घराण्याचा हस्तक्षेप सांगलीपुरता मर्यादित झाला आणि जिल्ह्यामध्ये एकटे जयंत पाटील जिल्ह्याचे लीडर म्हणून समोर येत गेले. पर्यायाने जयंत पाटलांचा इतर मतदारसंघामध्ये प्रभाव वाढला. जिल्ह्यावरती कंट्रोल ठेवण्यासाठी जयंत पाटलांनी देखील वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये हस्तक्षेप करायला सुरुवात केली. इथे प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांच्या राजकारणामध्ये पडळकरांसमोर जयंत पाटील आले. पडळकर भाजपमध्ये गेले, विधान परिषदेवरती गेले आणि आमदार झाले. त्यानंतर जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या संस्था, संघटना, प्रशासनावरती पडळकरांचा हस्तक्षेप वाढला. पण प्रमुख अडचण हीच की राज्यात कोणतंही सरकार असो, जिल्ह्यातले कर्मचारी हे जयंत पाटलांच्या प्रभावाखालीच काम करणारे. त्यातून हा संघर्ष वाढत जाऊ लागला. आता दुसरा मुद्दा, पडळकरांना जयंत पाटलांची नेमकी अडचण काय होत होती? जिल्ह्याच्या राजकारणात एक नंबरला यायचं असेल तर जयंत पाटलांना विरोध हे साधं राजकारण तर होतंच, पण त्याचसोबत खानापूर आटपाडी आणि जत विधानसभेत जयंत पाटलांचा असलेला प्रभाव हे देखील महत्त्वाचं कारण होतं. जयंत पाटलांचा गट जिल्ह्याच्या जवळपास प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रभावी राहिलेला आहे. आता यातली दुसरी एक किनार आहे ती म्हणजे जतमध्ये हस्तक्षेप करण्याची. जयंत पाटलांना आपल्या पुढच्या पिढीला राजकारणात आणायचंय, त्यासाठी त्यांच्याकडे मतदारसंघाचा पर्याय मात्र नाही. इस्लामपूर वाळवामधून मुलाला लढवायचं तर स्वतःला खुर्ची रिकामी करावी लागेल. हा मतदारसंघ हातकणंगले लोकसभेमध्ये येतो. या लोकसभेतून लढवायचं तर मराठा जैन राजकारणामध्ये व इचलकरंजी शहराचा प्रभाव यातून विजयी होण्याचे चान्सेस कमी. सांगली लोकसभेतून मुलाला उभं करायचं तर दादा घराण्याचा प्रमुख अडथळा. अशा पेचातून मार्ग काढताना जयंत पाटलांनी आपल्या मुलासाठी जत मतदारसंघ निवडल्याचं सांगण्यात येतं. अर्थात जिल्ह्याच्या राजकारणावरती कंट्रोल ठेवण्यासोबत जत मतदारसंघावरती जयंत पाटलांचा असलेला डोळा हे पॉलिटिकल अंडरकरंट या संघर्षाला आहेच. आता गोपीचंद पडळकर देखील या मतदारसंघातले नाहीत. त्यांचा मतदारसंघ खानापूर आटपाडी, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ते जतमधून उभा राहिले. जर पडळकर निवडून आले तर जतमधून ते कायम निवडून येतील व हा मतदारसंघ मोकळा राहणार नाही, म्हणून जयंत पाटलांनी पडळकरांच्या पराभवासाठी प्रयत्न केल्याची चर्चा इथे होते. तसंही महायुतीचा उमेदवार म्हणून जयंत पाटील विरोधात होतेच, पण हा विरोध टोकाला गेला तो मतदारसंघ पडळकरांकडे कायमचा जाऊ नये यासाठीच. अर्थात उद्या जर महायुतीची सत्ता आली तर पडळकर मंत्री होतील, पालकमंत्री होतील, म्हणून भाजपचे उमेदवार खाडे यांच्यासाठी महाविकास आघाडीने पास दिला असंही बोललं जातं. अर्थात यामागे जयंत पाटील होते अशा चर्चा होत असतात. थोडक्यात पडळकरांना ट्रॅप करण्याचं राजकारण जयंत पाटील करत असतात. दुसरीकडे पडळकरांना देखील राजकारण करताना मोठ्याला धरण्याची कला अवगत आहे. आर आर पाटलांना विरोध केल्याने जिल्ह्यामध्ये राज्यात त्यांचं महत्त्व वाढलं. जयंत पाटील आज सत्तेत नसले तरी त्यांचं महत्त्व कमी झालेलं नाही. त्यामुळे जयंत पाटलांना टार्गेट केल्यास जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक नंबरची पोझिशन घेता येते. अर्थात यासाठी जयंत पाटलांना टार्गेट करत शेलक्या भाषेत त्याचं महत्त्व कमी करण्याचं राजकारण पडळकर खेचत असतात. आता या संघर्षाला एक हत्या की स्वतःला संपवणं निमित्त ठरलंय. तुम्हाला काय वाटतं, हा संघर्ष कोणत्या स्तराला जाईल? शेलक्या भाषेत टीका करून पडळकरांनी चूक केली आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.